बातमी आहे कोल्हापूरमधून. छत्रपती संभाजी राजे यांच्या वाढदिवसानिमित्त आज ते कोल्हापूरमध्ये आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापूरमध्ये खासबाग मैदानात जंगी कुस्त्यांचं स्पर्धा होणार आहेत. सकाळपासूनच छत्रपती संभाजी राजे हे शुभेच्छा स्वीकारण्यासाठी भवानी मंडपात उपस्थित आहेत. गेल्या काही दिवसांपासून not reachable असलेले छत्रपती संभाजी राजे हे आज कोल्हापुरात दिसलेले आहेत. त्यामुळे एक राजकीय वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळतंय. काही दिवसांपासून लोकसभेसाठी स्वतःच्या स्वराज्य पक्षातून निवडणूक लढवणार होते, पण छत्रपती शाहू महाराज हे Kolhapur लोकसभा मतदारसंघातून इच्छुक असल्यानं संभाजींची राजकीय भूमिका नेमकी काय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर छत्रपती संभाजी राजे हे वाढदिवसानिमित्त कोल्हापुरात पाहायला मिळाले. थेट जातोय कोल्हापूरमध्ये. अमर पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अमर, छत्रपती संभाजी राजेंच्या वाढदिवसानिमित्त ते कोल्हापूरमध्ये आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कुस्ती स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या आहेत. मात्र राजकीय दृष्टिकोनातून ते कोल्हापूरमध्ये आहेत, त्यांची नेमकी भूमिका राजकीय वर्तुळातून काय समोर येते?
गेल्या काही दिवसापासून छत्रपती संभाजीराजे हे Kolhapur लोकसभा मतदारसंघातून स्वराज्य पक्षाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, पण अचानक काही झालं आणि Kolhapur जिल्ह्यातील दौराही त्यांनी अचानक रद्द केला. जिल्ह्यामध्ये गाव वाईज आणि घर वाईज असं त्यांनी दौरा आयोजित केला होता. गेल्या दोन आठवड्यापूर्वी त्यांनी अचानक दौरा रद्द केल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा चालू होती. त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराज यांनीही इच्छा प्रकट केली की मी लोकसभा निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे घरातील वाद आता चव्हाट्यावर आलेला आहे. आता गेल्या काही दिवसापासून छत्रपती संभाजीराजे not reachable होते. आज कोल्हापुरामध्ये त्यांच्या वाढदिवसाचे विविध कार्यक्रम आहेत, त्याचबरोबर मोठं जंगी कुस्त्याचे मैदान आहे, ज्या छत्रपती शाहू राजर्षी शाहू महाराजांनी कुस्तीला रोका लोकाश्रय दिला तेच संभाजीराजे करत आहेत असं एक दाखवण्याचा भास आहे. कोल्हापुरामध्ये इतक्या दिवसात पहिल्यांदाच कुस्त्याचं मैदान होत आहे. आज कोल्हापुरामध्ये असणाऱ्या सगळ्यांच्याकडे चर्चा एकच आहे, इतक्या दिवसानं खासबाग मैदानाची आठवण झाली का, कुस्तीची आठवण झाली का, कोल्हापूरकरांची आठवण झाली का? त्यामुळे कोल्हापुरात आता राजकीय वातावरण तंग होत आहे. कोल्हापुरात त्यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केल्यापासून बरेच कार्यक्रम घेतले असतील, परंतु ते समाज उपयोगी झाले नाहीत अशाही चर्चा आहेत.
हम्म
प्रज्ञा,
अगदी अमर, कुस्तीची स्पर्धा तर आयोजित करण्यात आली आहे, मात्र आणखी कोणते कार्यक्रम त्यांचे असणार आहेत का कोल्हापूरमध्ये? कारण राजकीय दृष्टिकोनातून ते कोल्हापूरमध्ये आहेत, याला एक वेगळं वळण लागतंय आता.
त्यांच्या त्यांच्या मित्र परिवार असेल, त्यांचा सरदार घराण्यातले मित्र असतील, यांनी छोटे मोठे कार्यक्रम घेतलेले आहेत, परंतु असा मोठा राजकीय कार्यक्रम कोणताच नाही. सकाळपासून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी राजघराण्यातले एक व्यक्तिमत्व आहे म्हणून शुभेच्छा देण्यासाठी गर्दी होत आहे. त्यांनी आत्ताच दर्शन अंबाबाईचं घेतलं आणि ते आता तुळजाभवानी मंदिरात त्यांच्या जात आहेत मंडपामध्ये. प्रज्ञा,
अगदी अमर, गेले दोन दिवस ते not reachable होते आणि अचानक ते आता कोल्हापूरमध्ये आलेले आहेत. वातावरण कसं आहे त्या ठिकाणी?
त्यांनी ज्या वेळा कुस्तीचं मैदान जाहीर केलं की असे असे त्यांच्या त्यांच्या स्वराज्य समितीच्या जिल्हा अध्यक्षांनी कुस्तीचं मैदान जाहीर केलं, कुस्ती गिराणी ही कुस्ती मैदान आहे असं सांगण्यात आलं, त्यावेळा ते दुसऱ्या दिवशी त्यांचा दौरा होता, कोल्हापुरातील गावागावामध्ये दौरा होता, परंतु दुसऱ्या दिवशी रात्री अचानक त्यांनी दौरा कॅन्सल केला आणि दुसऱ्या दिवशी ते not reachable झाले. गेले पंधरा दिवस ते not reachable होते. ते प्रत्येक जण त्यांच्याशी संपर्क साधत होता, पण ते संपर्काच्या क्षेत्राच्या बाहेर होते. आज ते कोल्हापुरात आलेले आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त. जर ते आज आले नसते तर फारच मोठा घोळ झाला असता असं त्यांच्या जवळच्या माणसांनी सांगितलं, त्यामुळे ते आज आलेले आहेत.
हम्म
त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते त्यांचे आहेत, तेही जमलेले आहेत, परंतु ते राजकीय भूमिका काय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. प्रज्ञा.
अगदी अमर, या संदर्भात तुमच्याकडून आम्ही जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर संभाजीराजेंच्या वाढदिवसानिमित्त आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीराजे यांच्या वाढदिवसानिमित्त ते आज कोल्हापूरमध्ये आहेत. गेल्या दोन दिवसापासून ते not reachable होते, मात्र आज कोल्हापूरमध्ये खासबाग मैदानात जंगी कुस्त्यांचं स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि त्यासाठी ते आज कोल्हापूरमध्ये आलेले आहेत.